आज मांडवगण फराटा येथे भंगार गोळा करणाऱ्या ज्या महिला आहेत <clears throat> यांना यांनी या वाहनाच्या माध्यमातून आणलेले आहे मांडवगण फराटा येथे. आता ते कोठील आहेत हे आपण माहिती घेऊया त्यांच्याकडनं. नाव सांगा आपलं.
हरी संभाजी शिरवाळे.
पुन्हा एकदा सांगा.
हरी संभाजी शिरवाळे.
हरी शिवाजी स शिरवाळे. बरं, आपला मोबाईल नंबर सांगा.
त्र्याहत्तर एक्क्याण्णव झिरो तीन झिरो एक शहाण्णव.
लागणाराच.
हा, त्र्याहत्तर एक्क्याण्णव झिरो तीन झिरो एक शहाण्णव.
पुन्हा एकदा सांगा. बरं, यांना आपण आणलं, त्यांचे आधार कार्ड घेतले का आपण यांच्याकडनं येताना?
नाही.
यांनी जर आता येतील एखाद्या ह्याच्यामध्ये काय नेलं, आज गेल्या वर्षी माझीच एक खुर्ची चोरून आणली होती भंगारात, मी इथं येऊन नेली.
हा का?
मग त्यावेळेस असं प्रत्येक माणसाने यायचं का?
नाही, मी आता पाच सहा दिवसापूर्वीच गाडी चालू केली बघ.
गाडी स्वतःची आहे का?
हा,
गाडीचा नंबर सांगा.
एम एच चौदा यू सत्याहत्तर एकोणीस.
हां, खूप छान माहिती दिली, धन्यवाद. बाकी काय बाकी नाही नाही काय असू दे.
हा, बस असं नेमकी जोडीदार आहेत माझे.
हा गाडीचा नंबर आहे. हे मांडवगण फराटामध्ये भंगार गोळा करण्यासाठी आलेले आहेत. बरं, आपल्याला काय पैशाची मागणी केली का आम्ही?
नाही ना,
काय दम दिला का?
नाही.
माहिती विचारली.
तिथं जोडीदार आहेत ना माझे.
असं नाही, जोडीदार कायद्याच्या दृष्टीने चुकीचं काम करणार जोडीदार नाही. तुम्हाला काय दम दिलाय का आम्ही?
हा, नाही नाही नाही.
मग आहे हं? काय नाही, फक्त काय करायचं पुढच्या वर्षी आता नाही ना, या इकडं सांगतो
आधार कार्डचा नंबर देऊ का?
तुमच्या. नको दादा, मला तुम्हाला काय कारवाई नाही करायची.
हा, नाही. हा.